बुलढाणा वनविभाग प्रशासनाच्या अन्यायाविरोधात कर्मचाऱ्यांचे बेमुदत साखळी उपोषण, प्रमुख मागण्या मांडल्या. बुलढाणा वनविभागातील महाराष्ट्र वनरक्षक वनपाल संघटनेच्या शाखेने प्रशासनाच्या अन्यायाविरोधात कठोर पावले उचलली आहेत. संघटनेने दिलेल्या निवेदनानुसार मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील हरिसाल परिक्षेत्राचे वनपाल श्री इंद्रजित हरिभाऊ बारसकर 15 ऑगस्ट 2024 पासून सहकुटुंब बेमुदत उपोषणाला बसले आहेत. त्यांचा आरोप आहे की वनसंरक्षक गुगामल वन्यजीव विभाग चिखलदरा श्री सुमंत सोळंके यांनी त्यांच्यावर हेतुपुरस्सर सूडभावनेतून कार्यवाही केली आहे. प्रमुख मागण्या. मागणी क्रमांक 1, इंद्रजित हरिभाऊ बारसकर यांना त्वरित न्याय मिळावा. बारसकर हे संघटनेचे पदाधिकारी असल्यामुळे त्यांच्यावर सूडभावनेने कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्या प्रकरणाची त्वरित चौकशी होऊन योग्य न्याय मिळावा, अशी संघटनेची मागणी आहे. मागणी क्रमांक 2, सूडभावनेतून केलेली कार्यवाही रद्द करावी. बुलढाणा विभागातील संघटना पदाधिकाऱ्यांविरुद्ध उठवलेल्या अन्यायाची तपासणी होऊन त्यांच्या विरोधात हेतुपुरस्सर केलेली कार्यवाही रद्द करावी. मागणी क्रमांक 3, LD. Rathod यांच्यावरील आदेश रद्द करावा. भोसा नियत क्षेत्राचे तत्कालीन वनरक्षक LD. Rathod यांना चौकशी अहवालानुसार निर्दोष ठरवूनही त्यांच्यावर केलेली कार्यवाही रद्द करण्यात यावी. मागणी क्रमांक 4, LD. Rathod यांना देय वेतनवाढ मिळावी. LD. Rathod यांना 1 जुलै 2024 पासून रोखण्यात आलेली वार्षिक वेतनवाढ तात्काळ देण्यात यावी. संघटनेने प्रशासनाला इशारा दिला आहे की जर या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर बुलढाणा विभागातील सर्व कर्मचारी 20 ऑगस्ट 2024 पासून बेमुदत उपोषणाला बसलेले आहेत. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ हस्तक्षेप करून या प्रकरणाचा तोडगा काढावा, अशी मागणी करण्यात आली आहे. सदर साखळी उपोषणाला राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे.
जर असंच वनपाल वनरक्षकवर जर अन्याय अत्याचार झाला तो मी अल्पसंख्याक पिछडा वर्ग महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष हे खुलं आव्हान देतो की आम्ही रस्ता रोको आंदोलन करणार आणि लवकर लवकर आमच्या पोटे साहेबांना न्याय भेटायला पाहिजे. जर काही खरं खरं वनरक्षक वनपाल हे वनपाल आणि वनरक्षक हे जर दोषी दिसले तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी मी पण बोलतो, पण ते एकटे त्याच्यावर पण काऊन हे मोठे ढेकले मोठे राक्षस हे काऊन वाचतात असा दिसून येते की एकामेकाची पाठ राखतात. ते लवकर लवकर याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे हेच आम्ही आशा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.